खास होळीच्या निमित्ताने आज इथे आपण मस्त अशी छान चटकदार चटपटीत अशी ओली भेळ कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते चवीला, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता धुळवड जवळ येणार आहे, होळी जवळ येणार आहे, तर त्यानिमित्ताने घरोघरी वेगवेगळे चटपटीत पदार्थ हे होतच असतात. तर त्याच अनुषंगाने की त्याच निमित्ताने आज आपण करतोय मस्त चटपटीत अशी ओली भेळ. जरूर करून बघा. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर ओली भेळ तयार करण्यासाठी आधी सुरुवातीला आपण एक ना सुकी चटणी जी असते ना ती चटणी तयार करून घेऊयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे साधारण एक हिरवी मिरची, त्याच्यानंतर चाट मसाला साधारण एक मोठा चमचा, त्याच्यानंतर पाव ते अर्धा चमचा काळी मिरी पूड, त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, भाजलेल्या धन्या जिऱ्याची पूड आहे. त्याच्यानंतर चवीनुसार साधं मीठ, काळं मीठ साधारण अर्धा चमचा, एक छोटा आल्याचा तुकडा आणि एक मोठी वाटी भरून, साधारण एवढी वाटी आहे, एवढी वाटी भरून मी इथे फुटाणे घालते आहे. हे जे माझे फुटाणे आहेत हे पुदिना फ्लेवर्ड आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुदिन्याची पानं जरी घातली तरीसुद्धा चालू शकतील आणि साधे फुटाणे घातले तरीसुद्धा चालू शकतील. तर आता हे पुदिना फ्लेवर्डचे फुटाणे इथे मी घालून घेते. झाकण लावूयात आणि छान ह्याची आता आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकाल इथे तुम्ही छान अशी कोरडी अशी चटणी आपली इथे बनवून तयार आहे. कधीही तुम्हाला भेळ करायची असेल तर ही सुकी चटणी जरी तुम्ही करून ठेवलीत तरीसुद्धा झटपट तुम्हाला सुकी भेळसुद्धा करता येते आणि ओली भेळसुद्धा तयार करता येते. तर ही आपली चटणी इथे बनवून तयार आहे. तर आता आपली चटणी इथे बनवून तयार आहे. तर आता पुढची स्टेप म्हणजे इथे एका कढईमध्ये साधारण 4 वाट्या चुरमुरे मी घेतलेले आहेत. तर हे चुरमुरे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे क्रिस्पी होईपर्यंत हे चुरमुरे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. स्लो टू मीडियम हीटवर व्यवस्थित भाजून घेऊयात.
तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित असे मी हे चुरमुरे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, म्हणजे जर आपण हाताने हे करायला गेलो तर इझिली तुटतायत. हे बघा, म्हणजेच चुरमुरे व्यवस्थित असे भाजून तयार झालेले आहेत. आता हे एका आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे सर्व व्यवस्थित अशी तयारी करून झालेली आहे. तर आता आपण भेळ तयार करायला घेऊया. सुरुवातीला एक भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला ह्या भांड्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, बारीक चिरलेली कैरी, आधी सुरुवातीला हे सर्व घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी आपण चटणी तयार करून घेतलेली आहे तर ही चटणी चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. साधारण 2 चमचे मी घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात आपण. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत चुरमुरे किंवा मुरमुरे. नंतर आता यामध्ये मी घालतीये फरसाण घालू शकता किंवा इथे मी शेव चिवडा घेतलेला आहे तर मी शेव चिवडा घालतीये. तुम्ही फरसाण जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये खारे शेंगदाणे. हे मिक्स करून घेऊयात परत. सगळं असं म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे कंबाईन करून घ्यायचं आहे. हा शेव चिवडा आहे म्हणून ह्याच्यामध्ये मी ॲडिशनल शेव घातलेली नाहीये. जर तुम्ही शेव चिवडा घालणार नसाल, फरसाण घालणार असाल तर तुम्ही बारीक शेव जी येते ती घातली तरी सुद्धा चालू शकतं. मस्त प्रत्येक चुरमुऱ्याला हे व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे ही चटणी सुद्धा. तर इथे ही आपली सुकी भेळ बनवून तयार आहे. अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण आता यामध्ये आपल्याला करायची आहे ओली भेळ, त्याच्यामुळे यामध्ये आता मी घालतीये चिंचेची चटणी, साधारण 2 ते 3 चमचे. मस्त. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
इथे ही ओली भेळ बनवून तयार आहे. बघू शकाल इथे इतका सुंदर सुगंध येतोय, मस्त. ही भेळ आपण व्यवस्थित अशी छान सर्व करून घेऊयात. ही भेळ सर्व करून झाली की वरतून थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडेसे टोमॅटो, थोडीशी शेव किंवा शेव चिवडा किंवा फरसाण घालू शकता. मस्त. तर इथे ही आपली भेळ बनवून तयार आहे.
तर अशा पद्धतीने इथे ही भेळ आपली बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेली आहे, चटपटीत झालेली आहे, अतिशय सुंदर होते चवीला. तुम्ही एक तर सुकी भेळ करून खाऊ शकता किंवा तुम्ही ओली भेळ सुद्धा करून खाऊ शकता, अतिशय सुंदर होते. तर जरूर ह्या रंगपंचमीसाठी किंवा धुळवडीसाठी ही भेळ, चटपटीत भेळ तुम्ही अवश्य करू शकता आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. त्याच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.